इंझोरी जिल्हा परिषद सर्कलमधील अनेक गावात भूमिपूजन संपन्न. दिनांक 26/1/2024ला इंझोरी जिल्हा परिषद सर्कलमधील येणारे जामदरा, खंडाळा, रुद्राळा, चौसाळा, म्हैसनी, जामदरा घोटी, इंझोरी, मोहगव्हाण येथे सकाळी 11 वाजतापासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत भूमिपूजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. विकास पुरुष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळख असणारे कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेंद्र पाटणी यांनी विकास कामाचा धडाका लावीत संपूर्ण मानोरा कारंजा विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या बऱ्याच गावात रोड, सभामंडप, पाणीपुरवठा योजनेअंतर्गत विहीर, पाण्याची टाकी अशा कामाचे भूमिपूजन यांच्या आदेशानुसार आमदार राजेंद्र पाटणी यांचे सुपुत्र गायक पाटणी यांच्या प्रमुख उपस्थितीत तर ठाकूरसिंग चव्हाण Bhajpa तालुका अध्यक्ष मानोरा यांच्या अध्यक्षतेत भूमिपूजन जिल्हा परिषद इंझोरी जिल्हा परिषद सर्कलमधील गावात संपन्न झाले. आमदार राजेंद्र पाटणी यांनी लोकांची अडचण लक्षात घेता कोणत्याही समाजाशी भेदभाव न करता आदिवासी असो की दलित किंवा बंजारा असे बघितले नाही. त्यांनी सर्व समाज बांधवांकरता समाज कल्याणाचा विचार करून योजना राबवित असल्याचे लक्षात येते. त्याचेच उदाहरण आज दिनांक 26/1/2024ला सकाळी 10 वाजता जामदरा येथे 25 ते 15 योजनेअंतर्गत अनुसूचित जाती बांधवाकरता सभामंडप 10 लक्ष रुपये भूमिपूजन पार पडले. तर खंडाळा येथे तांडा सुधार योजनेतून जगदंबा माता मंदिर सभामंडप 10 लक्ष रुपये, रुद्राळा येथे पाणीपुरवठा मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, विहीर व पाईपलाईन करणे अंदाजित रक्कम 1 कोटी 21 लक्ष रुपये. मसनी येथे 2515 योजनेअंतर्गत अनुसूचित जाती समाज बांधवाकरता सभामंडप 10 लक्ष रुपये, मातंग समाज बांधवाकरिता सभामंडप 10 लक्ष रुपये, जिल्हा परिषद शाळा ते काशीनाथ बरगट यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता अंदाजित रक्कम 10 लक्ष रुपये, मेन रोड ते गजानन थोरात यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता 10 लक्ष रुपये, पांदन रस्ता मसनी ते जामदरा शिवार 2 लक्ष रुपये, पाणी पुरवठा योजनेअंतर्गत विहीर पाण्याची टाकी व पाईपलाईन अंदाजित रक्कम 1 कोटी 22 लक्ष रुपये, जामदरा घोटी ठक्कर बाबा योजनेतून सभामंडप 30 लक्ष रुपये, पाणी पुरवठा योजने मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, विहीर, पाईपलाईन 65 लक्ष रुपये, पांदन रस्ता अंदाजित रक्कम 2 लक्ष रुपये.
मोहगव्हाण सिमेंट रस्ता 10 लक्ष रुपये, सभामंडप 10 लक्ष रुपये. इंझोरी कामाचे स्वरूप असे: इंझोरी ते वाघोडा रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा अंदाजित किंमत 1 कोटी 82 लक्ष रुपये. श्री विश्वनाथ महाराज संस्थान येथे सभामंडप 10 लक्ष रुपये. श्री बिरसाजी मुंडा आदिवासी बांधवाकरता सभामंडप 10 लक्ष रुपये. मातंग समाज बांधवाकरता सभामंडप 10 लक्ष रुपये. पांदन रस्ता एकनाथ लांडगे यांच्या शेतापासून 2 लक्ष रुपये. पांदन रस्ता विजय इंगोले यांच्या शेतापासून 2 लक्ष रुपये असे कामाचे स्वरूप असून समस्त गावातील भूमिपूजन कार्यक्रम आमदार राजेंद्र पाटणी यांचे सुपुत्र गायक पाटणी यांच्या उपस्थितीत तर ठाकूरसिंग चव्हाण मानोरा तालुका Bhajpa अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. जामदरा कवठळ येथील कार्यक्रमात रामरावजी राऊत सरपंच, राहुल मनवर उपसरपंच, अजय जयस्वाल, विजय मनवर, सुधाकर चौधरी, अशोक मनवर, धनराज दिगडे, विलासराव मनवर, महेश राठोड, रुद्राळा येथील सौ अंजनाताई पवार सरपंच, आकाश राठोड उपसरपंच, माणिकजी पवार, रामधन पवार, माणिक खाडे, पुरुषोत्तम पाटील पोलीस पाटील, अर्जुन सिंग पवार, संगीताताई धुरट सरपंच, गणेश थेर उपसरपंच, गजानन डहाके, श्रीधरजी पवार माजी सरपंच, रोहिदासजी पवार, सुरेश पवार, प्रीतम पवार, सुधाकर चौधरी, मोहगव्हाण येथील सीताराम जाधव, देवानंद तायडे सरपंच, राहुल मनवर उपसरपंच, नानाभाऊ इंगोले, मसनेतील अन्नपूर्णाताई पांडे, रामराव म्हात्रे सरपंच, आशाताई वरगट उपसरपंच, बबनराव येडे, अभिमान येडे, मारुती भेंडे, राजेश्वर खैरे, सोपान पवार, भाऊराव चव्हाण. तर इंजोरी येथे सौ मनीषाताई दिगडे सरपंच, शंकर नागलकर, रामकृष्ण राठोड, सौ वीणाताई जयस्वाल, प्रकाश राठोड जिल्हा अध्यक्ष तांडा सुधार समिती, अजय जयस्वाल, धनराज दिगडे, भाऊराव चव्हाण यांच्या उपस्थितीत भूमिपूजन पार पडले. विशेष म्हणजे जिल्हा संपूर्ण इंझोरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी गायक पाटणी यांनी आपल्या कामाचे स्वरूप व काम कसे लवकरात होईल, आमदार राजेंद्र पाटणी हे कारंजा विधानसभा क्षेत्राचे कसे विकास करीत आहे त्याचे स्वरूप सदर कामाचे आम्ही भूमिपूजन करीत आहोत हे लोकांना आपल्या उत्तम वक्तृत्व शैलीद्वारे पटवून दिले. या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले ठाकूरसिंग चव्हाण, अजय जयस्वाल, प्रकाश राठोड यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. गजानन पंडितकर, Maharashtra Public News, Manora प्रतिनिधी.